नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, यंदा कापसाचे दर काय की कोणता टप्पा गाठणार आहे मित्रांनो, सध्या बाजारात कापसाला किती भाव मिळतो आहे, तसेच तज्ज्ञांचे काय मत आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. यंदा कापसाचे दर गाठणार महत्त्वाचा टप्पा, जाणून घ्या काय आहे बाजारातील सध्याची हालचाली. यंदा कापूस उत्पन्नात झालेली घट, बाजारातील अपेक्षेपेक्षा कमी आवक तसेच जागतिक व देशांतर्गत पातळीवरील घडामोडीचा परिणाम म्हणून कापसाच्या दरा दराने मोठी उसळी घेतली आहे. सध्या कापसाचे दर प्रति क्विंटल आठ हजार पाचशे रुपयापर्यंत पोहोचले असून हे दर गत काही वर्षातील उच्चांक मानले जात आहे. दरम्यान कापसाचे दर लवकरच प्रति क्विंटल नऊ हजार रुपयांचा टप्पा गाठणार असल्याचे कापूस विपणन तज्ज्ञांचे मत आहे. अकोला जिल्ह्यातील मध्यम धाग्याच्या कापसाचे दर थेट आठ हजार चारशे ते आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतके नोंदवण्यात आले आहे. त्याचप्रमाणे मूर्तिजापूर अकोट तालुक्यातील कापसाच्या दरात लक्षणीय वाढ झाली आहे. विशेष म्हणजे खाजगी व्यापाऱ्यांनी शासनाच्या कापूस महामंडळाच्याच म्हणजे सी सी आय हमी भावालाही मागे टाकले असून बाजारात सी सी आयपेक्षा अधिक दर मिळत आहे. यंदा हंगामाच्या हंगामात कापूस लागवड क्षेत्रात घट झाली आहे. त्याचसोबतच कापूस आयातीवरील शुल्क वाढ, सरकीची दरात झालेली वाढ आणि बाजारात अपेक्षेपेक्षा कमी आवक या कारणामुळे कापसाच्या बाजारात तेजी निर्माण झाली आहे. पांढऱ्या सोन्याचे पांढऱ्या सोन्याने दाखविला चमक. हंगामाच्या सुरुवातीला सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल दरम्यान स्थिर असलेले दर आता थेट आठ हजार चारशे ते आठ हजार पाचशे रुपयापर्यंत पोहोचल्याचे पांढऱ्या सोन्याचे पुन्हा एकदा चमक दाखवले आहे. सी सी आयपेक्षा बाजार बाजारभाव अधिक आहे मित्रांनो. शासनाने दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी एक मध्यम धाग्याच्या कापसाला सात हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल तर लांब धाग्याच्या कापसाला आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल असा हमीभाव जाहीर केला आहे. मात्र अकोला जिल्ह्यात प्रामुख्याने मध्यम धाग्याचा कापूस मोठ्या प्रमाणात पिकवला जात आहे. त्यामुळे सी सी आयकडून हमीभाव हमीभावाने खरेदी सुरू असली तरी बाजारपेठेत खाजगी व्यापारी हाच कापूस आठ हजार शंभर ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल तर काही ठिकाणी आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल दराने खरेदी करत आहे. त्यामुळे अनेक शेतकरी सी सी आयऐवजी खाजगी व्यापाऱ्यांकडे प कापूस विक्रीचे प्राधान्य देत आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो. चला तर मग आता बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार शंभर रुपये, सर्व दर भेटले आठ हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली पस्तीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे रुपये, सर्व दर भेटले सात हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली अकराशे एकसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आठ हजार तीनशे रुपये, सर्व दर भेटले सात हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जाता एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आलेली एकोणतीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, सर्व दर भेटले आठ हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार अठ्ठ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार रुपये, कमाल दर भेटले आठ हजार एकशे साठ रुपये, सर्व दर भेटले आठ हजार सत्तर रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल आवक आलेली बाराशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आठ हजार एकशे पन्नास रुपये, सर्व दर भेटले आठ हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली पाचशे सव्वीस क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार एकशे ऐंशी रुपये, सर्व दर भेटले आठ हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल आवक आलेली चौऱ्याण्णव क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार शंभर रुपये, सर्व दर भेटले सात हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आलेली सोळाशे क्विंटलची. किमान दर भेटले आठ हजार एकशे दहा रुपये, कमाल दर भेटले आठ हजार तीनशे पंधरा रुपये, सर्व दर भेटले आठ हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे लोकल आवक आलेली पाच हजार पाचशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, सर्व दर भेटले आठ हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली पंचवीसशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार एकशे पन्नास रुपये, सर्व दर भेटले सात हजार नऊशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.